अकोला शहरातील हिंगणा फाटा येथे झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. चारचाकी वाहन आणि दुचाकीची धडक होऊन दोन ते तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अकोला शहरात अपघातांच्या सत्राने भयंकर वेग घेतला आहे. मंगळवारी रात्री हिट अँड रन अपघाताच्या घटनेनंतर आज सकाळी हिंगणा फाटा येथे झालेल्या अपघाताने परिसरात खळबळ उडवली आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सुमारे नऊ वाजता अकोला हिंगणा फाटा वाशिम बायपास रोडवर चारचाकी वाहन आणि दुचाकी यांची जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात चारचाकी वाहन पलटी झाले आणि त्याचे माल रस्त्यावर विखुरले. या घटनेत एक व्यक्ती मृत्युमुखी पडला असून दोन ते तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी प्रचंड गर्दी जमा झाली होती. स्थानिक नागरिकांनी आपली तत्परता दाखवली आणि जखमींना मदतीसाठी एका ऑटोच्या सहाय्याने रुग्णालयात दाखल केले. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, तरी देखील वाहनचालकांनी रस्त्यावर अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक असल्याचे दिसून आले. पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदतकार्य चालू केले आहे. या दुर्घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली आहे आणि प्रशासनाने अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक उपाययोजना करणे आवश्यक ठरते.